नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे लोणावळ्यामध्ये. तर लोणावळ्यामध्ये कशासाठी आलो आहे? तर आपण कारवी फुलं बघण्यासाठी आलो आहे. तर जसे साताऱ्यामध्ये कास पठारावर फुलं फुलत असतात दरवर्षी, तर इथं 7 वर्षानंतरच फुलं फुलत असतात त्या झाडांना. झाडांचं नाव आहे कारवी फुलं. तर ते कारवी फुलं दाखवणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि परत ते टायगर पॉईंट पण आहे लोणावळ्यामध्ये फिरण्यासाठी आणि कारवी फुलं बघण्यासाठी पॉईंट आहे. तर हे 7 वर्षाच्या नंतरच त्या झाडांना फुलं येत असतात. त्या झाडाचं नाव आहे कारवी फुलं. तर ते फुलं कशा प्रकारे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि एकदम जबरदस्त पॉईंट आहे मित्रांनो. तुम्ही येऊ शकता लोणावळ्यामध्ये. जर साताऱ्याकडे जाऊ शकत नाही तर तुम्ही लोणावळ्यामध्ये येऊन टायगर पॉईंटचे एकदम 1 किलोमीटरपाशी 1 किलोमीटरच्या अंतरावर हे कारवी फुलं डोंगरावरती आहेत, ते तुम्ही बघू शकता. आणि कशा प्रकारे फुलं आहेत ते तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये बघायला भेटतील. आणि व्हिडिओला सुरुवात करतो मित्रांनो. जर नक्की व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी CHATARKAR Nandu YouTube channel please subscribe करा, लाईक करा, कमेंट करा. मित्रांनो, भरपूर इथे लोक आलेत बघायला कारवी फुलं, ते पण बघू शकता कशा प्रकारे एकदम कारवी फुलं बघत आहेत आणि व्हिडिओ काढत आहेत. तर आपण पण कारवी फुलं बघणार आहे आणि त्याच्याविषयी माहिती घेणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो. मी आहे CHATARKAR Nandu YouTube channel, please subscribe करा, लाईक करा, कमेंट करा. चला तर मित्रांनो, बरं
आणि सेम साताऱ्याच्या कास पठारासारखं आहे.
हां,
हे फुलं 7 वर्षातून एकदा येतात. अतिशय निसर्गरम्य वातावरण येतं, एकदम बघायला भारी वाटतं. आणि फॅमिलीसाठी किंवा कपलसाठी एक नंबर ठिकाण आहे हे. लोणावळ्यात खोपोलीपासून थोडा आतमध्ये टर्न मारला की 14 किलोमीटर आहे. काही टेन्शन नाही इथं येण्याचं. गाडी वाडी एकदम ओकेमध्ये येते.
तर मित्रांनो, जसं साताऱ्यामध्ये कास पठार आहे तसंच आपल्या लोणावळ्यामध्ये कास पठार आहे आणि हे कारवी फुलं आहेत. आणि बघू शकता तुम्ही, कारवी फुले 7 वर्षातून एकदा फुलं येत असतात या झाडांना आणि एकदम गार्डन टाईपच आहे मित्रांनो. आणि परत परत तुम्हाला फुलं कधी बघायला भेटणार नाही. तर अशा प्रकारे आपण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला आज कारवी फुलं दाखवत आहे आणि उत्तम एकदम चांगल्या प्रकारे नैसर्गिक फुलं येत आहे. अशी काही लागवड नाही केली आहे आणि हे डोंगरावरतीच असे फुलं येत असतात मित्रांनो. तर दरवर्षी तुम्हाला असे बघायला भेटणार नाही. आपल्याला फर्स्ट टाईम आपण पण बघितलं हे कारवी फुलं, कधीच बघितले नाही आपण हे कारवी फुलं. तर बघू शकता तुम्ही आपल्या लोणावळ्यामध्ये कास पठारच झाला आहे आणि कास पठारावर जाण्यापेक्षा आपल्या जवळच्या जवळ कास पठाराचा एन्जॉय करू शकता तुम्ही इथं लोणावळ्यामध्ये येऊन. आणि एकदम टायगर पॉईंटच्या जवळच आहे, 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे कारवी फुलं, बघू शकता तुम्ही. तर कशा प्रकारे मित्रांनो इथं लोकेशन पण पॉईंट झाला आहे आणि फोटो काढण्यासाठी सगळे एकदम मित्र गुंग आहे इथं फोटो काढण्यासाठी, तुम्ही बघू शकता हे कारवी फुलामध्ये.
इकडं आहे ना.
तर बघू शकता मित्रांनो, फोटो सेल्फी चालू आहे इथं कारवी फुलामध्ये काढण्यात येत आहे संपूर्ण. इथं मित्र आपले फोटो काढायचे, बघू शकता तुम्ही.
आणि आपल्याला 7 वर्षानंतर हे परत फुलं बघायला भेटतील. आता 7 वर्षाच्या आता फुलं आले तर परत 7 वर्षांनी फुलं तुम्हाला दिसतील. तर 7 वर्षातून एकदाच फुलं येत असतात आणि या झाडाचं नाव आहे कारवी फुलं, कारवी फुलं. तर अशा प्रकारे बघू शकता हे कारवी फुलं आहेत आणि याच्यापासून मधमाशा पण मध जमा करतात त्या फुलातून. अशा प्रकारे हे कारवी फुलं आहेत आणि दिसायला एकदम खूपच छान आहेत मित्रांनो. तुम्ही येऊ शकता बघायला. तर संपूर्ण बघू शकता इथं पिकनिक पॉईंटच झाला आहे तयार. अशा प्रकारे तुम्ही येऊ शकता बघण्यासाठी कारवी फुलं. तर स्पेशल आपण निगडीहून आलो हे कारवी फुलं बघण्यासाठी. तुम्ही येऊ शकता इथं टायगर पॉईंटच्या एकदम जवळ आहे कारवी फुलं. आणि 7 वर्षातून एकच फुलं येतं असं म्हणतात इथले प्रॉपरचे लोक. तर आपण पण आलो आहे बघायला कारवी फुलं. तर बघू शकता कशा प्रकारे एकदम फुल गर्दी आहे इथं फुलं बघण्यासाठी. आणि भरपूर लांबून लांबून आले आहेत मित्र इथं माणसं फुलं बघण्यासाठी. तुम्ही पण येऊ शकता बघायला. एकदम गार्डन टाईपच आहे, पण हे नैसर्गिक आहे मित्रांनो. संपूर्ण हे काही कुठं लावेल नाहीत, हे संपूर्ण नैसर्गिक आहे, बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे तुम्हाला मी कारवी फुलं स्पेशल दाखवण्यासाठी लोणावळ्याला आलो आहे मित्रांनो. तर बघू शकता संपूर्ण असा डोंगर आहे साईडनं त्याच्या आणि समोर टायगर पॉईंट आहे. तर बघू शकता लोकेशन कशा प्रकारे आहे. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही हे निसर्ग राजा एक सांगितो. तर बघू शकता मित्रांनो, 7 वर्षातून एकदाच फुलं येत असतात या झाडांना. तर हे परत परत तुम्हाला फुलं बघायला भेटणार नाहीत, ते प्रथमच तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये बघू शकता हे फुलं. आणि एकदम फुलाचा कलर पण चांगल्या प्रकारे बघू शकता, एकदम आकाशी कलर आणि थोडा निळसर कलरचा असं हे फुलं आहेत. आणि हे लोकेशन मित्रांनो लोणावळ्याजवळच आहे. टायगर पॉईंटपासून तुम्ही 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे लोकेशन. आणि इथे किल्ला आहे, त्या किल्ल्याच्या जवळच आहे. तुम्ही येऊ शकता आणि बघू शकता हे फुलं कशा प्रकारे तर एकदम जबरदस्त मित्रांनो. आणि 7 वर्षातून एकदा फुलं येत असतात ही कारवी फुलं. दिसायला एकदम नॅचरल मित्रांनो आहे, संपूर्ण एकदम असं गार्डन टाईपच दिसते, पण हे काय गार्डन नाही, नॅचरल झाडं आहेत. आणि हे असे 7 वर्षातून तुम्हाला फक्त फुलं दिसतात आणि तुम्हाला हे असे दरवर्षी फुलं दिसणार नाहीत, जेणेकरून तुम्ही बघू शकता आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि भरपूर इथं मित्र आले आहेत फुलं बघायला कारवी. तर आपला फोटो पण काढायचा, पण आता फोटो काढायला कोणी नाही, आपण स्वतःचा आपण सेल्फीद्वारे फोटो काढणार आहे. तर बघू शकता कशा प्रकारे फुलं आहेत. तर तुम्ही पण या मित्रांनो, कधी जर सुट्टी असली तर कारवी फुलं बघण्यासाठी. आणि हा फक्त दिवाळीपर्यंतच सीझन आहे मित्रांनो. दिवाळीच्या नंतर तुम्हाला फुलं दिसणार नाही, डायरेक्ट तुम्हाला 7 वर्षाच्या नंतर हे फुलं दिसणार कारवी. तर बघू शकता तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये कारवी फुलं संपूर्ण असं गार्डन टाईपच आहे संपूर्ण. ये धरती चांद सितारे ये नदिया पवन के किनारे.
कधी रे?
तर बघू शकता मित्रांनो, कारवी फुलं एकदम जबरदस्त दिसत आहे. नैसर्गिक फुलं आहेत. तुम्ही बी येऊ शकता इथं आणि सेल्फी घेऊ शकता आणि आनंद घेऊ शकता इथं येऊन तुम्ही लोणावळ्यामध्ये. तर लॉयन पॉईंटच्या जवळ आहे मित्रांनो हे कारवी फुलं आणि डोंगरावरती फुलं आहेत मित्रांनो. 7 वर्षातून एकदाच हे फुलं येत असतात या झाडांना. तर तुम्हाला मी दाखवत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला असेल तर नक्की कमेंट करून मला सांगू शकता. तुम्ही पण येऊ शकता आणि एन्जॉय करू शकता मित्रांनो. हे फुलं बघू शकता, कारवी या फुलाचं नाव आहे कारवी आणि हे लोणावळ्यामध्ये फुले आहेत मित्रांनो. जसं आपल्याला कास पठारावर फुलं येत असतात साताऱ्यामध्ये, तसं हे आपल्या लोणावळ्यामध्ये फुलं आले आहेत. तर तुम्ही पण नक्की व्हिजिट द्या इथं लोणावळ्यामध्ये येऊन. लॉयन पॉईंटच्या एकदम शेजारी मित्रांनो आहे आणि लॉयन पॉईंट पण बघण्यासारखं आहे आणि फुलं पण बघण्यासारखे आहेत. तर पूर्ण राऊंड मारणार आपण आणि तुम्हाला दाखवणार कशा प्रकारे फुलं आहेत. तर बघू शकता हे संपूर्ण असे डोंगरावरती फुलं फुलले आहेत. नक्की तुम्ही व्हिजिट द्या इथे येऊन. तर बघू शकता संपूर्ण असे डोंगराच्या वरती हे फुलं आहेत मित्रांनो हे. आणि फुलाचं नाव आहे कारवी. कारवी फुलं हे पहिली वेळेसच ऐकलं असेल, मी पण पहिली वेळेसच ऐकलं हे फुलं. आणि हे 7 वर्षातून एकदाच या झाडाला येत असतात हे कारवी फुलं.
तर बघू शकता संपूर्ण इथं सेल्फी घेणं चालू आहे सगळ्या पॉईंटवरती. तुम्ही पण येऊ शकता आणि एन्जॉय करू शकता मित्रांनो. इथं कारवी फुलाचा आनंद घेऊ शकता तुम्ही येऊन. आणि दरवर्षी काय फुलत नाही, फक्त 7 वर्षाने फुलं येत असतात झाडांना. तर बघू शकता तुम्ही कारवी फुलं कशा प्रकारे फुले आहेत. हे फक्त डोंगरावरतीच हे झाडं येत असतात आणि फुलं येत असतात, हे बघू शकता तुम्ही. तर संपूर्ण आपण वरती गेलो होतो फोटो काढण्यासाठी, फोटो पण काढले आहेत, व्हिडिओ पण काढले आहेत, ते तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये पण बघायला भेटतील. आणि आपला हा फुल व्हिडिओ चालू आहे बनवणं यूट्यूबसाठी. तर बघू शकता तुम्ही कारवी फुलाचा आनंद घेऊ शकता आणि एन्जॉय करू शकता इथे येऊन. आणि लॉयन पॉईंट बघण्यासाठी पण इथं आहे मित्रांनो, तुम्ही लॉयन पॉईंटला पण येऊ शकता आणि बघू शकता इथं. तर कसे फुलं आहे तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता, जेणेकरून अजून नवीन व्हिडिओ आणत राहील तुमच्यासाठी. बघू शकता तुम्ही. तर पाठीमागं लॉयन पॉईंट आहे, ते लॉयन पॉईंट तुम्हाला दाखवतोय कशा प्रकारे लॉयन पॉईंट पण आहे. आणि आपण फक्त फुलं बघण्यासाठी आलो होतो आज. तर बघू शकता कसे फुलं येते आणि 7 वर्षातून एकदाच फुलं येत असतात. साताऱ्यामध्ये जसं कास पठारावरती फुलं येत असतात, तसे आपल्या आता लॉयन पॉईंटला पण फुलं येत आहे मित्रांनो. आणि लॉयन पॉईंट एकदम जबरदस्त आहे मित्रांनो, हिल स्टेशन आहे आणि तिथं आनंद घेऊ शकता. आणि परत हे फुलं पण बघायला आलो आहे आपण, कशा प्रकारे हे कारवी फुलं आहेत. निसर्ग राजा ऐक सांगितो, माझ्या मनात लपलंय रे, माझ्या मनात लपलंय रे, माझ्या मनात लपलंय रे, माझ्या मनात लपलंय रे. चला आता भरपूर झाले कारवी फुलं बघणं. ये मेरा दिल प्यार का दीवाना, ये मेरा दिल प्यार का दीवाना, दीवाना दीवाना प्यार का परवाना, आशिकी बसते ना मना, बसते ना मना.
कारवी फुलं, कारवी फुलं. तर कसे फुलं आहेत मित्रांनो, तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. अशा प्रकारे फुलं तुम्हाला दाखवले आहेत कारवी फुलं. आणि 7 वर्षातून फक्त हे फुलं येत असतात या झाडांना. आणि हे फुलं पण एकदम दिसायला खूपच छान आहेत. तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे फुलं आहेत मित्रांनो. कारवी जबरदस्त आहेत का नाही मित्रांनो, बघू शकता तुम्ही. कमेंट करून सांगू शकता. जर तुम्हाला अजून नवीन जर काय बघायचं असेल तर कमेंट करून सांगू शकता की हा व्हिडिओ बघायचा मी. तर मित्रांनो, आपण आलो होतो लोणावळ्यामध्ये कारवी फुलं बघण्यासाठी. तर ते 7 वर्षातून फुलं येत असतात त्या झाडांना, ते फुलं तुम्हाला दाखवलं आहे. आणि याचा व्हिडिओ इथे संपवतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी ह्याच्या CHATARKAR Nandu YouTube चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल मित्रांनो. असेच तुम्ही माझ्या प्रेम राहू दे आणि आपल्या यूट्यूब चॅनल प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कारवी फुलं तुम्हाला कसे वाटले असेल तर कमेंट करून विचारू शकता आणि लोकेशनविषयी माहिती घेऊन विचारू शकता. तुम्हाला लोकेशनची माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. आणि व्हिडिओ जर आवडल्यास नक्की शेअर करा. मी याच्या CHATARKAR Nandu YouTube चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. चला तर मित्रांनो, गुड बाय.